आणि मी गोव्यामध्ये एकटा आहे घरात एवढा वेळ, तर मी काय करत असेन? ए ब- ए, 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 कसा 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 ए, ए, ए. आपण पोहोचलो आहोत कर्लीला आणि तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवतो, which is mesmerizing. The view बघा, म्हणजे असं शांतता मिळाली मनाला. चलो, भरपूर फोटोशूट करून झाली आमची. हे चला, हा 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 पापलेट फ्रायचा जो सुगंध आलाय. काय रे, अच्छा इथं व्हिडिओ चालू आहे. Sorry, but I can disturb, that's my work to do.
हे बघ, नाही तर जाशील.
<laughs> That's my तो आहे ना तो हॅलो गाय करून मागे बादलीत जातो तो. आणि छान सीट मिळाली त्या बाजूलाच. स्वतः विचार करतोय काय मागवायचं.
कोणाची दीदी? तो हा कधी बोलला?
कलर बघा, कलर. आता आम्ही निघालेलो आहोत जायला अ, बाबा औरमला. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत बाबा औरमला.
आणि याची वाईब पण खूप कोझी आणि खूप छान. So this is the vibe of the place. Hello.
Table for three.
Yes, table for three. So आम्ही डायरेक्ट एवढ्या मोठ्या जागेवरती कब्जा करणार आहोत.
इतका मग्न झालो की.
आम्ही हा आम्ही एवढे मग्न झालो खाण्यात because एवढी भूक लागलेली. सो आम्ही हा पिझ्झा मागवलेला, एकामध्ये पेपरोनी होती आणि एकामध्ये चिकन होता. It was half pepperoni and half chicken. त्यानंतर फ्रेंच फ्राईज आणि हे खूप छान होतं. सी फूड प्लॅटर होता समथिंग विथ कालामारी, प्रॉन्स, भाज्या, इवन त्यात वांग पण होता, पण ते एवढं छान लागत होतं. तो हे सगळं खाऊन आम्ही असे तृप्त होऊन बसलोय, म्हणजे अक्षरशः तृप्त होऊन बसलोय. हे बघा, शांतता सगळीकडे. नाहीतर हा पूर्ण हे लेन्स भरलेले असतात, गजबजाट असते. बघा, हॉटेल्समध्ये पण एवढे लोक नाहीयेत. सो ही आहे बागा बीचची लेन आणि इथे एवढी गर्दी असते.
पूजा, हे बघ ते बॅग.
पूजा आहे बघ, पूजाला बेसिकली घ्यायचे बॅग, कार्डिगन आणि काय चप्पल.
चप्पल.
तर तुला आवडतंय बघ.
हा, उतर बघ ना.
आलो. इथे आहे आतमध्ये टिटोज लेन.
तिथं
तर आम्ही आता नाही जाणार आहोत, आम्ही येऊ परत जायला.
हा बघ.
हे बघ, इथे की रोनेल लास्ट टाइम मी थांबलेलो, मी आणि दिशा. दिशा थकून हारून आम्हाला ते सुपर मार्केट काय मिळालं नाही, ते आम्ही शोधलं. We missed the road, I guess. So आता जातो, जरा फ्रेश होतो आणि कपडे बदलतो. हा बघ, हा बघ, हा बघ, कसा नाचतोय बघा. तर मज्जा काय झाली आहे मी तुम्हाला सांगतो. ए बघ, ए, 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 कसा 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 ए, ए, ए. की नेटफ्लिक्स लागेल का? म्हटलं नेटफ्लिक्स कुठल्या खुशीमध्ये लागेल, आपलं घर नाहीये. आणि त्यांनी नेटफ्लिक्स चालू केला तर I guess आधी जे क्लायंट्स या रूम मध्ये राहिलेले त्यांनी लॉग इन केलेलं, समथिंग प्रकाश सिंग ना समथिंग समथिंग, आणि ते चालू झाला. आणि आम्हाला एवढी इच्छा होती हिरामंडी बघायची, स्वतः आम्ही ते बघणार होतो आणि असा आनंद झालाय. कसा कसा तो तर नाचतच सुटला आता मज्जा. So good luck is with us in a good way. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear bitch. Happy birthday to you. Yay!
हमारी महफिल में तशरीफ लाए, बहुत बहुत शुक्रिया।
She गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो काल रात्री आम्ही आलो, त्याला हॅपी बर्थडे केलं. बारा वाजता केक वगैरे काही कापला नाही because celebrate आज करू. <clears throat> आणि मग झोपून गेलो, कारण का खूप झोप आलेली आणि डोळे लिटरली बंद होत होते. आम्ही हिरामंडी बघत होतो आणि डोळे बंद होत होते. सो से शेवटचं ट्वेंटी फाय मिनिट्स राहिले ते आता आज कंप्लीट करू. सो आता सकाळ झाली आहे, अकरा वाजलेत आणि प्रथमेश गेला आणायला नाश्ता. सो तो आला की नाश्ता करणार आणि मग बघू पुढचा प्लॅन जो असेल तो मी तुम्हाला सांगतो, दाखवतो.
आता मी आणि पूजाला बोललो तुम्हीच जाऊन या, जे खायला आणायचं ते. मला आलाय कंटाळा. सो ते आता घेऊन आलेत माझं फेवरेट रॉस ऑमलेट. माझ्यासाठी ते हे पण घेऊन आलेत, काय Chicken spring roll.
Chicken spring roll.
म्हणजे माझ्या सगळ्या फेवरेट गोष्टी घेऊन आलेत. बर्थडे प्रथमेशचा, पण खातीरदारी मेरी चालू आहे. सो आता आपलं मेन काम काय असतं ते आता इथे मस्तपैकी ब्रेकफास्ट बनवत नाहीये, पण इथे मग टोस्टर पण होता.
आता
ब्रेकफास्ट गरम करण्याचं काम चालू आहे. सो दाखव काय काय आणले, दिखाव, दाखवतो.
बताओ.
तो Prathamesh ने लाया है, here it is.
So this this is पोळी. अरे
So this is हा पोळी ब्रेड आहे जो छान लागतो. ओके, अँड काय करायचंय आता तुम्हाला दाखवतो मला काय करायचंय.
आता तुला काय करायचं आहे,
थांबा, आधी सगळे सामान काढतो.
आपल्याला पोळीमध्ये टाकायचं.
काय काय एक गरम करायचं.
हे एक आहे पर पर्सन.
हम्म हम्म अच्छा, पोळी नाही गरम करायचंय ना, पोळी कट करून असं कट करू
ते गरम करायचं, तडतड तडतड. नाही नाही, पोळीमध्ये हे ए असं नाही, असं हा याच्यामध्ये स्टफ करायचं तुला.
का? बरं ठीक आहे.
ते मोठ्या गोष्टी आहेत ना. Whole whole omelette is there inside.
म्हणजे फक्त अंडच गरम करायचंय ना, मग अंड Oven मध्ये कसं ओव्हन मध्ये गरम करू शकत होतो आपण.
मग मी तुला तेच बोललो, हे अख्खाच ओव्हन
काहीतरी अर्धवट सांगतो गोष्टी आणि मग कन्फ्युजन क्रिएट. मग तिन्ही गरम करू का एकत्र का?
नाही, एक एक करायचं. मग ते एक स्टफ केलं की पटकन खायचं.
हा भांडी हा घासणार.
अरे काय भांडीचं काय संबंध? सेट सगळं सगळं मिसोड.
सो हे बघा, हे आहे रॉस ऑमलेट. सो आता ए चिकन पण आहे त्यामध्ये, चिकन रॉस आहे. हे आता पोळीच्या मध्ये स्टफ करायचं. अरे अरे, हे आता पोळीच्या मध्ये स्टफ करायचं आणि खादाडायचं. भूक लागली आहे, कॉफी मागवली आहे कडक. तर तुम्हाला आता प्रश्न पडेल पूजा कुठे आहे? So Pooja is loading
हे कमी करा.
आणि मी गोव्यामध्ये एकटा आहे घरात एवढा वेळ, तर मी काय करत असेन? काय तारक मेहता बघतोय मी आयुष्यात. प्रथमेश घेऊन शिव्याच घालायला लागला, बोलतो काय तुझं काय, तिथे पण जाऊन तारक मेहताच बघतोय. मज्जा आली सकाळी एकदम तारक मेहता बघून.
एक चमचा
तर आता झालेला आहे. तर आता हे गरम झालेलं आहे आणि त्या कोकोनटचा काय सुगंध येतोय. आता हे पकड सुगंध.
कसा
आता प्रथमेशने मला सांगितले काय करायला. सॉरी, हा वर्ड नाही यूज करू शकत. आता प्रथमेशने मला जे सांगितलं करायला ते आपण करूया.
ठीक दिस रॉस ऑमलेट हा ह्याच्यात टाकू ना अक्का, बोलतोयस अक्का नाही राहणार ना.
हम्म, अख्खा जाणार जाणार. येस.
आणि
आणि बाकीचा रस पण त्याच्या आतमध्ये स्टफ करायचा, चिकन सकट.
सो बेसिकली हे बनलं असतं कोकोनटच्या ग्रेव्हीने, कोकोनट ग्रेव्ही आणि त्याच्यामध्ये थोडेसे फार आहाहाहा
ए भर भर भर.
गोष्टी ते येईल बाहेर.
हा येऊ दे, तसंच पाहिजे.
ते देतो मी तुला बाजूला. आणि याने मूर्खपणा सांगितलं, मी तिन्ही एकत्र गरम करतोय. कुठे बाकीचे रॉस?
हा हे काय
त्यांनी मला सांगितलंय, त्यांनी मला सांगितलं एक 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 करून गरम कर. कशाला?
असंच करायचं असं.
Nonsense sense sense monsoons. मी आठ वाजता उठलेलो, पण हे दोघं झोपलेले म्हणून मी परत झोपून गेलो.
खोटं खोटं बोलू नको. खोटं बोलतात खोटं.
अरे नाही शपथ, मी उठलेलो आठ वाजता.
उठवायचंच ना.
मी आठ वाजता उठलेलो आणि मग मला झोपच आहे ना थोडा वेळ, मग मग मी झोपलो.
आ, कचकाच बॉय.
कालचा व्लॉग येताना तर सगळा एडिट झालाय आमच्या पार्टीजचा ब्रिटिशचा, म्हणजे जे आम्ही खायला तृप्त झालेलो. पण गोव्यावरून आल्याशिवाय मी तो टाकणार नाही, जर का नजर लागली कोणाची, कारण का अजून चार दिवस आहेत ना, so we have to be very safe.
आमच्या पोटाचे लाग
तर तुम्हाला ब्लॉग मी गोव्यावरून घरी गेल्यावरच येतील, कारण का गोव्याला नजर लावणारे खूप लोक असतात. अरे तुम्ही विचाराल तुमचा आजचा काय प्लॅन आहे.
तर काहीच नाही.
आज बर्थडे बॉयचा बर्थडे आहे, तर तो तर काय बोलत नाहीये काय करायचंय. तर बघू थांब, आपण ना तीन प्लेट्स घेऊया का की दोन प्लेट्स घेऊया,
दोन घे.
कारण का बाकीच्या पण खूप गोष्टी आहेत ना आपल्याकडे.
हम्म मध्ये ओव्हन मध्ये गरम होतील. मायक्रोवेव्ह आहे.
प्रथमेशला चेंज करायचा हा रूम असं त्याचं म्हणणं आहे, कारण का आम्हाला पाहिजे पहिल्या माळ्यावर. सो आता बघू काय होतंय.
We are on top.
I तो लव I love ह्याला एक वेगळं रिझन आहे, सांग प्रथमेश. कारण का इथे आम्हाला फुकट नेटफ्लिक्स मिळेल.
That is one thing.
छान आहे हिरामंडी, म्हणजे आम्ही काल बघत होतो, पण आम्हाला खूपच झोप आलेली, खूप म्हणजे अतिशय युनिक <laughs> अशी झोप आलेली. बघा
मी पाच फेऱ्या मारल्या.
का
त्याच्या मेहनत खूप आहे त्याच्या मागे, जे आम्ही केलंय ते
काही ऐकू नका यांचं. म्हणजे पूजाचा ऐका, प्रथमेशचा ऐकू नका.
खूप मेहनत. ती माझ्यासोबतच होती.
प्रथमेश पूजाला काय काय शिकवतो असं वेगळं वेगळं बोलायला.
ये बा हे बघून सगळ्यांना ज्या भुका लागणार आहेत सगळ्यांच्या पोटात होणार.
हो, ऍक्च्युली. आणि सुगंधावरून तरी वाटतं टेस्ट is nice.
हा, म्हणजे आता काय नसली तरी खावंच लागणार आहे, एवढ्या लांबून आणले.
चला तर हा आहे ब्रेकफास्ट आणि I just want coffee right now.
चलो. हा, बाकीचं आपण गरम करतोय. Oven आहे, मायक्रोवेव्ह आहे, काय आहे रे हे?
Oh, microwave आहे, सॉरी.
हा, तर मायक्रोवेव्ह मध्ये आम्ही गरम करतोय बाकीच्या गोष्टी.
How is, कसं आहे बघा. काली ट्रेनमध्ये बोलली नव्हती की व्हेरी नाईस, म्हणजे ते खरंच चांगलं माहीत नाही. चला खाऊया, बाय. काय आहे? चिकन पफ, स्प्रिंग रोल वगैरे वगैरे आणि याच्यामध्ये हॅम अँड चीज आहे सँडविच. मी आलो ही दुसरी रूम बघायला, ही अशी आहे. सो we R confuse इथे शिफ्ट, कारण की पहिल्या माळावर आहे, ती खाली होती ना म्हणून. बाकी काय नाही, बघू. ह्याने हे धंदे हे घरातून करून यायचे, तर हा माणूस नका का पाहिजे इथे धंदे करतोय. नॉनसेन्स. नेल कटर घेऊन आलाय. कसा रे तू Birthday boy?
असंच आहे मी.
आज माझी ड्रेसिंग आहे ही. तर आताचा प्लॅन असा आहे की आम्ही चाललोय मोस्टली शॅक वरती अंजुनाला आणि मग शॅक वरून जाणार आहे क्लबिंगला, because प्रथमेशला आयुष्यात फर्स्ट टाइम बर्थडेच्या दिवशी क्लबिंगला जायचंय ना, त्याला काहीही करायचं नसतं. पूजा पण रेडी आहे, मी पण रेडी आहे, कॅमेरामॅन प्रथमेश मागे आहे. हे, कसं कसं चल चला शॅक वरती आणि मग क्लबिंगला.
कॅमेरामॅन गळपटला. चला.
यांची चालली आहे व्हिडिओ शूट, फोटोग्राफी. आता आम्ही आलोय अंजुनाला आणि अंजुनाला हा मूनस्टार कॅफे करून आहे जिकडे आम्ही आलेलो आहोत. पिझ्झा एरिया, सिटिंग एरिया बसते. वरती पण आहे, आपण वरती बघून येऊया. मजबूत आहे का सीड्या? ती पण बघून आलं पाहिजे ना का. हा, वरती पण छान आहे, शांत आहे वरचा एरिया. पण आपल्या ऑर्डर आल्या पाहिजेत.
हो,
हा, ते पण ते पण ते पण तिकडे जाऊया नंतर. मी इथे येऊन बसलोय, पण ते काहीतरी आणायला गेलेत. तिला श्रग घ्यायचा आहे, तर मी म्हटलं मी बसतो, नाही तर फुल झालं तर मग परत बसायला नाही भेटणार. थांबलो. आम्ही इथे खातोय हनी चिली पोटॅटोज आणि मग इथून आम्ही जाणार, कुठे जाणार अजून, कुठल्या क्लबला तो अजून ठरलेला नाहीये, because खूप महाग आहे.
कुठे जाणार? हा,
महाग असा प्रश्न नाही, पण महाग म्हणजे पर्पल मार्टिनीज नाईन थाउजंड तिघांचे मिळून, तीन तीन तीन, म्हणजे खूप होतं. आणि एवढं आम्ही काय करणार, आम्हाला नाचण्याशी मतलब आहे. स्वतः बघू, टिटोज मध्ये जाऊ, बघूया. हा आहे टिटोज लेन.
आणि आज आहे थर्सडे, सो थर्सडेला इथे आहे Throwback Thursday, favourite song from nineties. So आता बघू किधर जाने का डिसाईड कर रहे जाने का,
सर्च करूया आपण इकडे थोडस.
कारण का ना गर्दी नाहीये कुठेच. आता आम्ही कन्फ्युज आहोत काय करायचं, बघू.
हा.
सो आम्ही आता आलोय बागाला. बेसिकली आम्ही जात होतो कलंगुटला, पण आम्हाला नाही बागाला, पण आम्हाला हा रोड दाखवला. सो आम्ही इथे आलो. I don't know. तर प्री मी आणि प्रथमेश निघालोय एका सुपर मार्केटला, जिकडे आम्ही आधी जायचो. आणि प्रथमेशने पण केलाय की मी तर शोधूनच राहणार.
शोधूनच राहणार.
तर आता तुम्हाला प्रश्न पडेल पूजा कुठे आहे, तर पूजा तिथे एका कॅफेमध्ये बसली आहे. तोपर्यंत आम्ही फिरून येतोय. आणि आम्ही ह्या रोडला आलोच नाही लेफ्ट साईडला, आम्ही दोन दिवस राईट साईडलाच गोल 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 फिरतोय. आणि आम्ही शोधलं पण मिळाला नाही काल रात्री. सो आता तिकडे चाललोय, भेटतो. एवढं शोधल्यानंतर तो मिळाला. असं तो हा होता वलंका, मिळाला ना फायनली.
फायनली.
चलो करूया शॉपिंग. स्वतः आमची ही शॉपिंग करून झालेली आहे. आता आम्ही शोधतो एक डिप, पण त्या डिपचं नाव मला पण नाही माहित, ह्याला पण नाही माहित. आणि हा फक्त बोलतो येल्लो कलरचा डिप, तर कसा शोधणार. सो हे आहे ते आमचं शॉपिंग सेंटर. आता आपण जायचंय वरती. वरती काय आहे ते नाही सांगू शकत, पण चला. सो आता आम्ही निघालोय जायला बागाला, आणि आम्ही कारच केली आहे because tension नको ॲक्टिव्हाने जायला आणि यायला, कारण का आता वाजले साडे अकरा. सो आता जाऊया बागाला क्लबिंगला. हे आहे आमचं Tito's, again back to Tito's. आणि आमची पूजा. सगळीकडे फिरून शेवटी ह्या क्लबला आलो, which is the Pink Elephant. इथे आहे दोन हजार रुपये बॅग एंट्री आहे, हजार रुपये. सो ह्याला आणि मला हजार हजार भरायचे आहेत आणि लेडीज फ्री आहे, पण आम्हाला हजार भरायचे, त्यामध्ये अठराशे रुपये कवर आहे. कवर म्हणजे अठराशे रुपये मध्ये तुम्ही काही खाऊ शकता, पिऊ शकता. That is the thing.